नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बीड जिल्हा पोलीस पाटील भरती विशेषमध्ये आज आपण विद्यार्थी मित्रांनो जे काही महत्त्वाचे जे काही परिषदा आणि संमेलन आहेत झालेले, म्हणजेच चालू घडामोडीमधील एक महत्त्वाचा घटक जो की विद्यार्थी मित्रांनो आपल्या बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. कारण हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीमध्ये या परिषदेवर आधारित एक प्रश्न विचार विचारण्यात आलेला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण असेच काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे विद्यार्थी मित्रांनो जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहेत असे प्रश्न आपण इथे बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वाचे संमेलन आणि महत्त्वाच्या परिषदा आपण इथे अभ्यासणार आहोत जे की बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी सुद्धा आवश्यक असेल आणि ज्यांची परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा विद्यार्थी मित्रांनो अठरा तारखेला, त्यांनासुद्धा हे महत्त्वाचं टॉपिक ठरतील. तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव भारतातील कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव भारतातील कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीस यावर्षी भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो आहे तो साजरा करण्यात आला. तो जो आहे विद्यार्थी मित्रांनो ते कितव्या क्रमांकाचं संस्करण आहे? तर ते अकराव्या क्रमांकाचं, म्हणजेच अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो आहे दोन हजार पंचवीसचा हा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच चंदीगड. तर चंदीगड या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो अकरावा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो आयोजित करण्यात आलेला होता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एक बावन्न सॉरी दोन, एक्कावन्नवी जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कनानॅस्किस या शहरामध्ये आयोजित करण्यात आली. हे शहर कोणत्या देशात आहे? तर बघा, जी सेवन नावाचा एक ग्रुप आहे, या जी सेवनची परिषद जी आहे एक्कावन्नवी परिषद, तर जी सेवनची जी काही एक्कावन्नवी परिषद आहे दोन हजार पंचवीसची ही कनानॅस्किस या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो आयोजित करण्यात आली. तर कनानॅस्किस हे शहर कोणत्या देशामध्ये आहे? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच ब्राझील. तर ब्राझील या देशामध्ये कनानॅस्कस या शहरामध्ये, ब्राझीलमधील कनानॅस्कस या शहरामध्ये ए जी सेवन दोन हजार पंचवीस, तर दोन हजार पंचवीसची जी काही जी सेवनची जी काही परिषद आहे ही ब्राझील या देशामध्ये कनानॅस्कस या शहरात आयोजित करण्यात आली. तर बघा येथे आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो म्हणजे जी सेवन दोन हजार पंचवीस ही परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली? तर त्याचं उत्तर असणार ब्राझील. आणि जर तुम्हाला फक्त कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आली किंवा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली अशाही प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, ज्यामध्ये तुम्हाला ऑप्शनमध्ये कनानेस्कस हे सुद्धा ऑप्शन असेल, तर तेव्हा तुमचं उत्तर कनानेस्कस असेल, कनानेस्कस ब्राझील या शहरातील. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, पंचवीसावी जी काही एस सी ओ म्हणजेच Shanghai cooperation organisation, S C O म्हणजे शांघाई कॉपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजेच शांघाई सहकार्य संघटना परिषद दोन हजार पंचवीस हे कोठे आयोजित झाली? तर पंचवीसावी एस सी ओ शिखर परिषद जी आहे दोन हजार पंचवीसची ही कोठे आयोजित करण्यात आली? तर बघा याचं उत्तर काय असणार आहे, बघा इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपलं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तियानजिन. तियानजिन शहर जे आहे चायनामधील, येथे पंचवीसावी एस सी ओ शिखर परिषद दोन हजार पंचवीस जे आहे ते आयोजित करण्यात आली. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे या परिषदेचं ठिकाण सांगून तुम्हाला ती कितव्या क्रमांकाची आहे हे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा दोन हजार पंचवीसची जी काही एस सी ओ परिषद आहेत विद्यार्थी मित्रांनो, ती पंचवीसावी एस सी ओ शिखर परिषद आहेत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की पंचवीसावी एस सी ओ शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे कुठे आयोजित झाली? तर तियानजिन शहर, चायना. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार, शेहेचाळीसवी आशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात झाले? शेहेचाळीसवी आशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीस जे आहे हे कोणत्या ठिकाणी आयोजित झाली किंवा कोणत्या देशात आयोजित झाली? तर बघा आपलं याचं बरोबर उत्तर काय असणार, तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मलेशिया. मलेशिया या ठिकाणी किंवा मलेशिया या देशामध्ये शेहेचाळीसवी आशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं. तर मलेशियामध्ये क्वालालंपूर या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो शेहेचाळीसवी आशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं. त्यानंतर बघा नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले? तर दोन हजार पंचवीसची जी नाटो शिखर परिषद आहे हे कोणत्या ठिकाणी आयोजित झाली? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार, तर ऑप्शन क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो एक हे त्याचं बरोबर उत्तर असणार, म्हणजेच the Hague नेदरलँडमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय तर नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं, म्हणजेच नेदरलँड या देशामध्ये नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीस जे आहे ते काय तर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा, प्रश्न क्रमांक सहा, विश्व खाद्य भारत दोन हजार पंचवीसचं आयोजन हे कुठे करण्यात आलं? तर विश्व खाद्य भारत दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कुठे करण्यात आले? तर बघा याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपलं बरोबर बरोबर उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहेत, म्हणजेच भारत मंडपम दिल्ली. भारत मंडपम दिल्ली येथे विश्व खाद्य भारत दोन हजार पंचवीसचं जे आहे विद्यार्थी मित्रांनो काय तर आयोजन करण्यात आलं. तर प्रश्न क्रमांक सात, तिसावी संयुक्त राष्ट्र हवामान परिषद म्हणजेच कोप थर्टीचं आयोजन कोठे करण्यात आलं? तिसावी संयुक्त राष्ट्र हवामान परिषद म्हणजेच कोप थर्टीचे आयोजन कोठे करण्यात आले? तर बघा, इथे चार ऑप्शन दिले आले. तर याचं आपलं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहेत, बेलेम ब्राझील. बेलेम ब्राझील या ठिकाणी म्हणजेच ब्राझील देशातील बेलेम या शहरामध्ये तिसावी संयुक्त राष्ट्र हवामान परिषद म्हणजेच कोप थर्टीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक आठ, विसावी जी ट्वेंटी परिषद दोन हजार पंचवीस हे कोणत्या ठिकाणी भरली? तर जी ट्वेंटी परिषद याच्या आधी बघा आपण जी सेवन परिषद बघितली होती. तर विसावी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते कुठे करण्यात आलं? तर याचं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच जॉन्सनबर्ग दक्षिण आफ्रिका. जॉन्सनबर्ग दक्षिण आफ्रिका या ठिकाणी विसावी जी ट्वेंटी परिषद दोन हजार पंचवीसची जो आयोजन आहे करण्यात आलं आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये जे काही जी ट्वेंटी परिषद भरली ती विसाव्या क्रमांकाची होती. तर विसावी जी ट्वेंटी परिषद हे कुठे आयोजित करण्यात आली? तर जॉन्सनबर्ग दक्षिण आफ्रिका येथे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठक दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर बघा, याचं बरोबर उत्तर काय असणार? तर येथे चार ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. अशाच प्रकारचे ऑप्शन जे विद्यार्थी मित्रांनो आपले परीक्षेमध्ये दिसतील. तर याच्यामध्ये आपलं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच काठमांडू नेपाळ. तर काठमांडू नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी तिसरी बिमस्टेक कृषी मंत्रिस्तरीय बैठकचं जे आयोजन करण्यात आलं. तर दोन हजार पंचवीसची जे काही कृषी मंत्रिस्तरीय बैठक आहे हे तिसऱ्या क्रमांकाची मंत्रिस्तरीय बैठक आहे आणि याचं आयोजन हे काठमांडू येथे आयोजित झालं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, नववी इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले? नववी इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर बघा येथे चार ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार? तर ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहेत. तर तर याचं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर दिल्ली या ठिकाणी नववी इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं. त्यानंतर बघा सहावा ग्लोबल फिनटेक फेस्ट, सहावा ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे हे कुठे करण्यात आलं? तर बघा, सहावी ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीस जे आहे याचं आयोजन जिओ वर्ल्ड सेंटर मुंबई येथे करण्यात आलं. तर सहावी जे काही ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीस आहे याचं आयोजन जिओ वर्ल्ड सेंटर मुंबई येथे करण्यात आलं. आणि बघा, याचा विषय काय आहेत, म्हणजेच ही जी काही फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीस जे आयोजन करण्यात आली सहावी, तर याची थीमसुद्धा परीक्षेत कधी कधी विचारली जाते. तर याची थीम आहे Empowering Finance for a Better World Powered by A I. Empowering Finance for a Better World Powered by A I. तर हे याची थीम असणार आहेत, म्हणजेच याचा विषय असणार. त्यानंतर बघा प्रश्न, त्यानंतरची आपण परिषद बघू. ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसवे राष्ट्रीय परिषद. ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसवी राष्ट्रीय परिषद जी आहे, म्हणजेच ई गव्हर्नन्स जे आहे, तर ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसवी राष्ट्रीय परिषद जी आहे दोन हजार पंचवीसची हे कुठे आयोजित करण्यात आली? तर याचा उत्तर असणार आहेत विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. तर ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसवी राष्ट्रीय परिषद दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे झालं. त्यानंतर याची जी थीम आहे, याची थीम आहे विकसनशील भारत, नागरी सेवा आणि डी. आंतरराष्ट्रीय परिषद बघू आपण. नववी आंतरराष्ट्रीय धर्मधम्म परिषद दोन हजार पंचवीस हे विद्यार्थी मित्रांनो अहमदाबाद, गुजरातमधील अहमदाबाद या शहरामध्ये जे आहे ते आयोजित करण्यात आली होती. आणि याचा जो विषय आहे तो आहे कर्म, पुनर्जन्म, देहांतर आणि अवतार सिद्धांत. हा विद्यार्थी मित्रांनो याचा विषय आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सॉरी दहावा रायसिना डायलॉग, दहावा रायसिना डायलॉग जो दोन हजार पंचवीस याचं जे आयोजन आहे याचं आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलं. तर दहावी रायसिना डायलॉग दोन हजार पंचवीस जे आहे याचं आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आलं. आणि याची जी थीम असणार आहे ती आहे कालचक्र, लोक शांती आणि ग्रह. कालचक्र, लोक शांती आणि ग्रह हे याची थीम म्हणजे याचा विषय असणार. परीक्षेत कधी कधी विषयावर सुद्धा प्रश्न विचारला जातो, म्हणजेच की बा दहावी रायसिना डायलॉग दोन हजार पंचवीस जे की नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली याची थीम किंवा याचा विषय काय आहे? तर याचं उत्तर असणार असणार कालचक्र, लोक शांती आणि ग्रह. त्यानंतरची परिषद बघू आपण. फिट नंतरची परिषद बघू. फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीस. फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे ते कुठे करण्यात आलं? तर याचं आयोजन हे नवी दिल्ली येथे करण्यात आलं. तर फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीसचं आयोजन नवी दिल्ली येथे झालं. आणि याचं जे काही आयोजन आहे हे स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि फिट इंडिया मिशन यांच्याद्वारे करण्यात आलं.
तर हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीसचं जे आयोजन आहे हे कोणाद्वारे करण्यात आलं होतं? तर स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि फिट इंडिया मिशन. तर अशा प्रकारच्या विद्यार्थी मित्रांनो काही महत्त्वपूर्ण जे काही परिषदा आणि संमेलन होते जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत आवश्यक होते. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ अपडेट्ससाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.